कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळाच्या वतीनं आज माघी गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात सुरू केला असून माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या माध्यमातून सोनाराळी परिसरात देवदेवतांचे देखावे उभारण्यात आले आहेत. तर शिवसमर्थ पुतळ्याचे अनावरण देखील त्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येते. त्याचा तालुक्यातील सर्व गणेश भक्त मोठ्या भक्तिभावाने लाभ घेतात.
अ, सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळाच्या वतीनं अ, गेली पंचवीस वर्ष या सोनाळीमध्ये माघी गणपती उत्सव साजरा केला जातो. यंदाचं हे ते चोवीसावं वर्ष आहे. पुढल्या वर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होतील. या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये हा महाप्रसाद दिवसेंदिवस याची अ, अ, लोकांची उपस्थिती वाढत आहे आणि आज या मंडळाच्या वतीनं अ, अनेक आम्ही देवदेवतांचे या ठिकाणी अ, पुतळे चलचित्र लावलेले आहेत आणि खास आम्हाला अभिमान या ठिकाणी वाटतो की आज छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी स- समर्थ रामदास स्वामी यांचा जो पुतळा आहे त्याचा आम्ही या ठिकाणी आज अनावरण केलेलं आहे. आ, मंडळाच्या वतीने हे एक चांगल्या पद्धतीचं ब- चल चलचित्र किंवा पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. याची प्रतिष्ठापना आम्ही खेडच्या शहरामध्ये आम्ही अ, शिवजयंती दिवशी आम्ही करणार आहोत. अ, मंडळाचे उपाध्यक्ष अ, उदय गुहागरकर, अ, सचिव आमचे स्वप्नील वनारे, अ, खजिनदार आमचे तुषार अ, म- मळे अ, कारंजकर आणि सहखजिनदार आमचे स्वरूप अ, दांडेकर आणि आमचे सगळेच सिनियर जे मेंबर्स आहेत आमचे, हे सगळे एकजुटीने हा महाप्रसाद या ठिकाणी उत्सव साजरा करतात आणि जवळजवळ दहा हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात. अ, अ, मला वाटतं ह्या मंडळाच्या वतीनं कोरोनाच्या कालखंडामध्ये अतिशय चांगले उपक्रम राबवले, लोकांना मदत केलेली आहे. पूर परिस्थितीमध्ये हे सगळे मंडळ लोकांना मदत करतं. सामाजिक कामामध्ये अग्रेसर असलेलं हे खेडमधलं एक मंडळ आहे आणि जुनं मंडळ आहे. अ, या उपक्रमाला आणि या आमच्या महाप्रसादाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावं असं आवाहन आम्ही सोनाळी मित्र मंडळ आणि महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी करतो.